राज्यातील आमदारांच्या दृष्टीनं महत्वाच्या असलेल्या पालकमंत्री पदाचं वाटप नुकतंच पूर्ण झालं. मुख्यमंत्री devendra fadnavis हे गडचिरोलीचे, तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुणे आणि बीडचे पालकमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाण्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. महायुतीमधील इतर काही नेत्यांकडेही पालकमंत्री पदाची जबाबदारी सोपवण्यात आली, तर काही नेत्यांना डावलण्यात आलं आणि त्यावरून सुरू झालं ते नाराजी नाट्य. पण पालकमंत्री पदाची घोषणा शनिवारी झाल्यानंतर आता दोन जिल्ह्यातील पालकमंत्री नियुक्तीला नुकतीच सोमवारी स्थगिती देण्यात आलेली आहे. जाणून घेणार आहोत कोणते आहेत ते दोन जिल्हे आणि का मिळाली आहे तिथे स्थगिती, प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीत पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असल्यामुळे पालकमंत्री पदाच्या नियुक्त्या रखडलेल्या होत्या. राज्य सरकारनं शनिवारी 36 जिल्ह्यांसाठी पालकमंत्री आणि सहपालकमंत्री पदाच्या नियुक्त्या जाहीर केल्या होत्या. उल्लेखनीय बाब म्हणजे यंदा प्रथमच महायुतीमधील मंत्र्यांमध्ये मतभेद होऊ नये याकरता सहपालकमंत्री पदाची नियुक्ती देखील जाहीर करण्यात आली. प्रजासत्ताक दिनाला कोणते मंत्री ध्वजवंदन करणार आहेत याची महायुती सरकारनं अधिसूचना काढली. मात्र पालकमंत्री पदाची घोषणा केल्यानंतर महायुतीमध्ये बरंच नाराजी नाट्य रंगल्याचं पाहायला मिळालं आणि त्याच पार्श्वभूमीवर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली आहे. नाशिकमध्ये भाजपचे नेते गिरीश महाजन यांना पालकमंत्री पद दिल्यानं महायुतीत नाराजी नाट्य पाहायला मिळालं, तर रायगडमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादीत पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहे. त्यामुळे राज्य सरकारनं या दोन्ही जिल्ह्यातील पालकमंत्री पदाला स्थगिती देत मोठा निर्णय घेतला. शनिवारी पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली. यात नाशिकमध्ये व रायगडमध्ये पालकमंत्री पदावरून वादाची ठिणगी पडली. रायगडमध्ये राष्ट्रवादीच्या Aditi tatkare यांना पालकमंत्री केल्यानं शिवसेना शिंदे गटाचे भरत गोगावले नाराज झाले, तर नाशिकमध्ये दादा भुसे यांच्याऐवजी गिरीश महाजन यांची निवड करण्यावरून भाजप आणि शिवसेनेत मतभेद निर्माण झाले. तसंच अजित पवार गटाचाही गिरीश महाजन यांच्या नावाला विरोध होता. सर्वाधिक 7 जागांवर आमदार निवडून आले असल्यानं पालकमंत्री पदावर राष्ट्रवादी पक्षाकडून दावा सांगितला जात होता. रायगड व नाशिक या दोन्ही जिल्ह्यांमधील पालकमंत्री पदाच्या निवडीला मोठ्या प्रमाणात विरोध आणि निदर्शनं झाल्यामुळे राज्य सरकारनं हा निर्णय घेतला. महायुतीमध्ये खाते वाटप झाल्यानंतरही पालकमंत्री पदाचा निर्णय बराच काळ रखडला होता. अखेर 1.5 महिना उलटून गेल्यानंतर 18 जानेवारीला रात्री उशिरा पालकमंत्री पदाची यादी जाहीर करण्यात आली. त्यात पालकमंत्री पदाचं वाटप करताना अनेक दिग्गज नेत्यांना डावलण्यात आल्यानं नाराजगी ही उफाळून आली होती. रायगडमध्ये तर मोठा राडा देखील झाला. जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सामूहिक राजीनामे दिले, तसेच निषेध व्यक्त करण्यात आला. भरत गोगावलेंना रायगडचं पालकमंत्री पद न दिल्यानं शिवसैनिक आक्रमक झाले. रायगडचं पालकमंत्री पद हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या Aditi tatkare यांना मिळालं, मात्र त्यामुळे नवा संघर्ष निर्माण झाला होता.
भरत गोगावले यांना रायगडचं पालकमंत्री पद न मिळाल्यानं ते प्रचंड नाराज झाले. गोगावले यांच्या नाराज झालेल्या शिवसैनिक कार्यकर्त्यांनी मुंबई गोवा महामार्गावर टायर जाळून रात्री मोठा हंगामा केला. या संदर्भात पोलिसांना हस्तक्षेप करून महामार्गाची वाहतूक कोंडी दूर करावी लागली. या संदर्भात भरत गोगावले यांचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले दिसून आले. भरत गोगावले यांचे मंत्री झाल्यानंतर ST महामंडळाचं अध्यक्ष म्हणून मिळालेलं पदही काढून घेतल्यानं ते प्रचंड नाराज झाले. गोगावले यांना पालकमंत्री पद मिळालं नाही तर तो डगमगणार नाही. कोणीही भडकावून भाषण करू नका. भरत शेठला फसवण्याचा प्रयत्न केला तर त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. श्रद्धा आणि सबुरी ठेवा. ईश्वर के घर देर है अंधेर नहीं, असं भरत गोगावले यांनी म्हटलं. हा निर्णय मनाला पटण्यासारखा नाही अशी प्रतिक्रिया गोगावले यांनी व्यक्त केली. तर नाशिकमध्ये दादा भुसे यांना डावलण्यात आल्यानं त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. दोनही जिल्ह्यात मोठं नाराजी नाट्य रंगलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे 19 जानेवारीला रात्री उशिरा नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. मुख्यमंत्री devendra fadnavis हे सध्या दावोस आर्थिक परिषदेसाठी परदेशात गेले. ते नसताना अचानक सूत्र फिरली आणि रायगडच्या पालकमंत्रीपदी Aditi tatkare यांच्या नावाला स्थगिती देण्यात आली. या विषयावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सध्या तरी संयमाची भूमिका घेण्यात आल्याचं चित्र दिसतंय. पालकमंत्री पदाबाबतचा निर्णय हा सर्वस्वी मुख्यमंत्री devendra fadnavis यांचाच अधिकार आहे. महायुतीतील तिन्ही वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाल्यानंतरच पालकमंत्री पदावर मुख्यमंत्र्यांकडून शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. सध्या मुख्यमंत्री परदेशात असल्यामुळे ते आल्यानंतर यावर तोडगा निघणार असल्यानं सध्या या विषयावर कोणतीच प्रतिक्रिया न देण्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं व्यक्त केली आहे. शिंदे गटाला रायगडच्या पालकमंत्री भरत गोगावले यांची वर्णी लावायची होती. भरत गोगावले बऱ्याच काळापासून त्यासाठी मोर्चेबांधणी करत होते. तर नाशिकमध्ये दादा भुसे, माणिकराव कोकाटे असे बडे नेते असतानाही गिरीश महाजन यांच्याकडे पालकमंत्री पदाची जबाबदारी दिल्यानं महायुतीमधील खदखद प्रचंड वाढली. यावर आता काय तोडगा निघणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. सोबतच पालकमंत्र्यांची यादी समोर आल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा प्रचंड नाराज झाल्याची माहिती समोर आहे. त्यामुळे ते कोणाशीही एकही शब्द न बोलता साताऱ्यातील आपल्या दरे या मूळ गावी जाऊन बसले. परिणामी महायुतीत प्रचंड खदखद असल्याचं चित्र निर्माण झालं. त्यामुळे आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन हे विशेष विमानाने दरेगावाला जाणार आहेत. या ठिकाणी जाऊन हे दोन्ही नेते एकनाथ शिंदे यांची समजूत काढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. एकनाथ शिंदे त्याला सकारात्मक प्रतिसाद देणार का हे आता बघण्यासारखं आहे. अखेर या नाराजी नाट्याच्या पार्श्वभूमीवर रविवारी रात्री नवा GR काढत नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री निवडीला स्थगिती देण्यात आली आहे. राज्य शासनाने काढलेल्या आदेशानुसार उक्त शासन निर्णयाद्वारे करण्यात आलेल्या नाशिक आणि रायगड या जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीस पुढील आदेशापर्यंत स्थगिती देण्यात येत आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध करण्यात आलाय.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं? नाशिक आणि रायगडचं पालकत्व कोणाला मिळायला हवं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.